जंगलातील शिलेदार पुस्तकाचे प्रकाशन. नैसर्गिक पर्यावरण व मानवता विकास संस्थेच्या वतीने मूल जिल्हा चंद्रपूर येथे आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रीय पर्यावरण संमेलनात डॉक्टर प्रीती त्र्यंबक तोटावार लिखित जंगलातील शिलेदार या पुस्तकाचे प्रकाशन आमदार बल्लारपूर विधानसभा क्षेत्र तथा माजी वन, सांस्कृतिक व मत्स्य व्यवसाय मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी संमेलनाच्या अध्यक्षस्थानी सुयोग ब्रँड अँबेसेडर सिने अभिनेते जयराज नायर, विकास महंते, राष्ट्रीय कार्यकारिणीतील दीपक भर, सचिन वाघ, आसिया रिझवी, सोमनाथ कुताळ, प्राध्यापक डॉक्टर सुरेश चोपणे, डॉक्टर अभिलाषा गावतुरे इत्यादी मान्यवर मंचावर उपस्थित होते. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य अध्यक्ष बादल बेले यांनी प्रास्ताविकामध्ये संस्थेच्या विकासात्मक कार्याची माहिती देत पर्यावरण संवर्धनासाठी राबविलेल्या उपक्रमांचा आढावा घेतला. तसेच लेखिका डॉक्टर प्रीती तोटावार, महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्षा लिखित जंगलातील शिलेदार पुस्तक वनसंवर्धन व जैवविविधतेसाठी उपयुक्त असून नेफ्रो मिशन एज्युकेशनतर्फे गुणवत्तापूर्ण शिक्षण राबवून वंचित विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी त्यांनी राबविलेल्या उपक्रमांबद्दल अभिनंदन केले. डॉक्टर प्रीती तोटावार या उच्च विद्या विभूषित व्यक्तिमत्व असून या आधी त्यांची निसर्ग आपला सखाव, विमुक्त भटके व बेलदार समाज एक प्रवाह संघर्षाचा ही दोन पुस्तके प्रकाशित झाली असून त्याबद्दल साहित्य रत्न पुरस्कार प्राप्त झाला आहे. जंगलातील शिलेदार या पुस्तकाच्या माध्यमातून जंगल संवर्धनासाठी झटणाऱ्या शिलेदारांचे संघर्षमय वास्तविक जीवन व आदिवासी जमातींची जंगल संरक्षणातील भूमिका स्पष्ट केली आहे. वनसंवर्धन विषयक जंगलातील शिलेदार पुस्तकाचे विमोचन करताना आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी अशीच अभ्यासपूर्ण पुस्तके वाचकांसाठी देत रहा आणि तुम्हाला व मला सौभाग्य लाभू द्या, तुमच्या 25व्या पुस्तकाचे प्रकाशन मीच करणार, अशी शुभकामना या प्रसंगी देण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मीरा शेंडे, प्रकाश शेंडे, किसन खोबरागडे यांनी तर ललिता मुस्कावार यांनी आभार व्यक्त केले. पर्यावरण संमेलनाच्या यशस्वीतेसाठी महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षा तेजस्विनी नागोसे व मूल टीममधील सर्वांचा सन्मान याप्रसंगी करण्यात आला.
तसेच विजेत्या स्पर्धकांना पुरस्कृत करण्यात आले. प्रतिनिधी, News 24 aapki awaz.
मन धनानी मागे राहील हा विश्वास देतो. लेखिका डॉक्टर प्रीती तोटावार यांचं हे तिसरं पुस्तक आहे. प्रीतीताई, मागच्याही राजुराच्या कार्यक्रमात जेव्हा बादल बेगेंच्या आग्रहातून मी आलो तेव्हा दुसऱ्या पुस्तकाचं तुमचं विमोचन करण्याचं भाग्य मला लाभलं. आता जंगलातील शिलेदार या पुस्तकाचं अधिकृत विमोचन झालंच, पण मी प्रीतीताईंना शुभकामना देतो. हे तिसरं पुस्तक आहे. अशीच अभ्यासपूर्ण पुस्तकं वाचकांसाठी तुम्ही देत राहा आणि तुम्हाला आणि मला दोघांनाही सौभाग्य लाभू द्या की तुमचं 25व्या पुस्तकाचंही प्रकाशन मीच करेल आणि यासाठी तुम्हालाही माझ्या सदिच्छा, खूप मनापासून शुभकामना. खरं तर आज मुंबईवरून इतर कामं असतानाही मी दोनच कार्यक्रमासाठी आलो.